ले दत्ताभाऊ गांजळे मंचरचे सरपंच यांनी आयोजित केलेल्या यात्रेच्या बसमधून येऊन सोरटी सोमनाथ या ठिकाणी आलेलो आहोत. सोरटी सोमनाथ हे प्राचीन मंदिर आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर आहे. परकीय मोगल आक्रमण उद्ध्वस्त झालेल्या मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे आणि पूर्ण यात्रा या मंदिरात आल्यानंतर नवीन जुन्या मंदिरात दर्शन घेतल्याशिवाय भाविकांचं पूर्ण यात्रा सफल होत नाही. तसेच येथे नवीन मंदिर पण आत्ता नवीन नवीन मंदिर बनवण्यात आलेले आहे. होळकर यांनी बारा ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार केला आहे आणि त्यांच्याबद्दल आम्हाला खूप खूप अभिमान आहे. रामकृष्ण हरी.
मी चेतन वानखेले. मी सोमनाथ सोरटी या ठिकाणी दर्शन करण्यासाठी जुन्या मंदिरात जुन्या मंदिरात आल्यावर पूर्ण दर्शन केल्याशिवाय भाविकांची भावना पूर्ण होत नाही. आणि अहिल्याबाई होळकर यांनी जुन्या काळात आगमन केल्यानंतर अहिल्याबाई होळकरांनी या जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार करून या जुन्या मंदिरात आल्याशिवाय पूर्ण दर्शन होत नाही. यामुळे भाविकांची एक तिथं भावना बसली आहे. त्यामुळे आम्हाला तिथं एक
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.